राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रचारात जोरदार आघाडी. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव यांचे दारोदारी मतदार भेटीगाठी. प्रभाग क्रमांक 5 मधील उमेदवारांचा प्रचारार्थ राष्ट्रवादीचे नेते घड्याळाच्या प्रचारार्थ. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकांचा हंगाम जोरावर आहे. जो तो पक्ष आपला उमेदवारी निवडणुकीत निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतोय. प्रभाग क्रमांक 5 मध्ये नगरसेवक पदाचे उमेदवार इरफान हमीद खाटीक व शीतलबेन जितेंद्र अग्रवाल यांची प्रचारार्थ मतदार भेटीगाठी सुरू आहेत. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते नरेंद्रभाऊ नगराळे मैदानात उतरून प्रचारार्थ गल्लोगल्ली व दारोदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भरघोस मताधिक्य मिळावं म्हणून फिरतात. प्रभाग क्रमांक 5 मध्ये वाडी भाग, क्रिकेट ग्राउंड, मासे मार्केट, लिमडावाडी आदी भागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जोरदार प्रचार सुरू आहे. मतदार राजा यांना भेटीगाठी देत पक्षाची ध्येयधोरणांची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार व नेते देत आहेत. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव व प्रभाग क्रमांक 5चे नगरसेवक पदाचे उमेदवार इरफान हमीद खाटीक व शीतलबेन जितेंद्र अगरवाल यांचे प्रचार जोरदारपणे सुरू आहे. राजकीय विश्लेषकांनी प्रभाग क्रमांक 5 मध्ये राष्ट्राला मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळण्याचे संकेत दिलेत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते नरेंद्रभाऊ नगराळे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव, नगरसेवक पदाचे उमेदवार व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.